हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. चला या सर्वांनी. आज दिवसभर काही गप्पा गोष्टी नाही झाल्या. चिकन्या चिकन्या बायकोला. चला लवकर पटापटा लाईक करा. जो कोणी आज पहिल्यांदा चॅनलवरती येईल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. सर्वांचं चॅनल आहे हे. पाऊस यायला लागला, पाऊस बाहेर. स्नेहा गायकवाड, स्नेहाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्नेहाताई खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का ताई? आमच्या इकडं पाऊस झाला बघा, खूप पाऊस येतोय. <clears throat> क्या मौसम आया है, पाऊस आला, खूप पाऊस आला, खूप पाऊस आला.
चालू आहे.
चला या पटापटा, कोण कोण येते लाईव्हला. झाला चालू पाऊस. पंकज दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पंकज दादा खूप दिवसानंतर आले. जय भीम, जय भीम दादा, मनापासून जय भीम. पंकज दादा जेवण झालं काय? जय भीम, जय भीम दादा. जेवण झालं का पंकज दादा? पाऊस चालू झाला बघा आमच्या इकडे खूप. सर्वांनी लाईक करा. जो कोणी चॅनलवरती आज पहिल्यांदा येईल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पंकज दादा म्हणतायत हो. दादा पाऊस आहे का तुमच्या तिकडं? आमच्या इकडं खूप जोरात पाऊस चालू झाला बघा आता.
लाईक करा सर्वांनी आणि कमेंट पण करा छान छान. जो कोणी आज पहिल्यांदा चॅनलवरती येईल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नाही आहे, नाही आहे का पाऊस? बरं बरं, आमच्या इकडे खूप पाऊस चालू झाला दादा आत्ता सध्याच. चहा वगैरे झाला का दादा? स्नेहाताई कुठे गेल्या? चला या पटापटा लाईव्हला कमेंट करा आणि आज चॅनलवर पहिल्यांदा येणाऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आत्ताच्या लाईव्हला लाईक कुणी कुणी नाही केला अजून. मनमाड नाही हो दादा, मला माहिती आहे तुम्ही मनमाडला राहता. मागे येत होते ना दादा तुम्ही कंटिन्यू. हो म्हणताय दादा. हो, आता बरेच दिवस झाले येत नाही. बरे आहे ना दादा तुम्ही? चला या पटापटा लाईव्हला. लाईव्ह चालू झालेली आहे आपली. अक्षय दादा, हाय अक्षय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अक्षय दादा रात्री आले पहिलं व्यक्ती आणि दादा लगेच गेले. मग अक्षय दादा, जेवण झालं का अक्षय दादा? आज जो कोणी चॅनलवरती पहिल्यांदा येईल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. विद्याताई आपल्या दादाचे लाईव्हला आल्या नाही आता. दादा, अक्षय दादा, आम्ही बाहेर गेलो होतो मुलांचे बुक्स आणायला, त्याच्यामुळं मी आज दिवसभर बघा लाईव्ह घेतलीच नाही. खूप वेळ असते माझी लाईव्ह 2 वाजता, पण मी लाईव्हला आले होते. बाहेर गेल्यानंतर थोडा वेळच आले आणि लगेच हे केले. मी आत्ताच घरी आले दादा, बाहेर गेले होते मी बुक्स आणायला मुलांचे. ओके ओके, हां, म्हणून दादा मी कुणाच्याच लाईव्हला गेले नाही आज आणि मी स्वतः पण घेतली नाही. लाईक पण करा, लाईक एकच दिसते. ताई आपण कुठून बोलता एकदा सांगा ना. दादा मी मुंबईवरून बोलते, तुम्ही कुठून आहात अक्षय दादा? तुम्ही कुठून बोलतात अक्षय दादा?
मुंबईला कुठं राहता? मुंबईला मीरा रोड. आणि तुम्ही कुठं राहता दादा? अक्षय दादा. लाईक केले नाही अजून कुणीच, लाईक करा. हं? मी परभणीचा आहे ताई, पण माझं इंजिनिअरिंग संभाजीनगरला चालू आहे. हो का दादा? बरं बरं बरं. दादा, तुमचं पण चॅनल आहे हो ना? रात्री आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं बघा अनिल दादाच्या लाईव्हवरून, बरोबर की नाही? पाऊस आहे का दादा तिकडं संभाजीनगरला? मी संभाजीनगरलाच राहतो रूम करून. हो का दादा? पाऊस आहे का तिकडं? कोण कोण आलेलं आहे लाईव्हला? लाईव्हला येणाऱ्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन येणाऱ्यांनी, आणि लाईक करा. लाईक लाईक फक्त एकच दिसते बघा मला. कुणी कुणी लाईक नाही केलं बाबा अजून. तायडे साहेब हाय हाय. तायडे साहेब, या पटापटा, दुपारची लाईव्ह झाली नाहीये. अक्षय दादा नमस्कार. तायडे साहेब म्हणतायत. आता सध्या परभणीला आलोय ताई मी, कॉलेजला सुट्ट्या लागल्या मला. हो का दादा? बरं बरं. मग परभणीला पाऊस आहे का? शेगाव गेला नाही का? नाही नाही पंकज दादा, शेगावला गेले नाही अजून. आमच्या साहेबांना सुट्ट्या नव्हत्या ना, त्याच्यामुळे आम्ही कुठंच नाही फिरायला गेलो. काल पडला रात्री. ओके ओके अक्षय दादा, काल पडला का? आणि नमस्कार तायडे साहेब म्हणतायत. अक्षय दादा म्हणताय आज नाही. हो का दादा? आज इकडं खूप पाऊस आहे बघा, आत्ताच चालू झाला.
तायडे साहेब म्हणतात मी लाईक केलं. हो, एकच लाईक दिसते ना. अक्षय दादा, लाईक करा ना. कोण कोण आहे लाईव्हला आलेलं? लाईव्हला येणाऱ्यांनी कमेंट करा. सगळ्यांनी लाईक करा. तायडे साहेब म्हणतायत आणि मी पण म्हणते. मुंबईला का? हो हो दादा, मुंबईला, मुंबईला. पाऊस? हो, मुंबईला पाऊस चालू आहे आता. जय भीम संजय दादा, पंकज दादा म्हणतायत. संजय सर, आपण पण मुंबई का? हो हो दादा, मिस्टर आहेत माझे तायडे साहेब. Like done. Okay okay अक्षय दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पंकज दादा जय भीम, तायडे साहेब म्हणतायत. जय भीम संजय दादा, पंकज दादा म्हणतायत. माझी दुसरी पण आयडी आहे विद्या तायडे म्हणून, ते पण आयडीला आता लाईव्ह चालू होईल. म्हणजे फर्स्ट लाईव्ह झाली आज दुपारी 10 मिनिटाची, नंतर परत घेते थोड्या वेळाने त्याच्यावरती लाईव्ह. विद्या तायडे आहे, विद्या तायडे ब्लॉग. आणि हे आता जी आयडी लाईव्ह चालू आहे हे आमचं दोघांचं आहे, मिस्टरांचं आणि माझं अकाउंट आहे. तुमच्या तिथून चेंबूर किती लांब आहे ताई? खूप लांब आहे दादा, खूप लांब आहे. आणि तायडे साहेब पण म्हणतात लांब आहे. ताई, संजय सर कोण आहेत तुमचे? अक्षय दादा, माझे मिस्टर आहेत संजय साहेब. आणि असंच विचारलं. सुदर्शन थोरात, सुदर्शन थोरात दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाला का चहा वगैरे दादा? चेंबूर मी ऐकलेले आहे ताई. हो का दादा? आणि पंकज दादा म्हणताय जय भीम, जय भीम दादा, जय भीम. तायडे साहेब म्हणतायत ओके.
लाईक करा. सुदर्शन दादा लाईक करा. पंकज दादा लाईक करा. लाईकचं बटन वरती आहे बघा, थ्री डॉट दिसतात, थ्री डॉटवरती जायचं आणि लाईकचं दिसतंय ऑप्शन येते बघा. माझी बहीण राहते चेंबूरला. हो का दादा? बरं बरं. सुदर्शन दादा म्हणतायत हो हा. सुदर्शन दादा, तुम्ही कुठून आहात? म्हणजे माझी बहीण राहते सर. ओके ओके दादा, अक्षय दादा. सुदर्शनराव नमस्कार, तायडे साहेब म्हणतायत. सुदर्शन दादा म्हणतायत ठाणे. अच्छा दादा, तुम्ही ठाण्यावरून आहे का? लाईक करा. अजून कोणी कोणी लाईक नाही केलेलं आहे. चला यूट्यूब फॅमिली, चला, लाईव्ह चालू झालेली आहे. सुदर्शन दादा म्हणताय जय भीम, जय लहूजी साहेब. भिवंडी. अच्छा अच्छा दादा, भिवंडीमधून आहे का तुम्ही? बरं बरं दादा. पाऊस चालू झाला ना आता, तिकडं पण पाऊस आहे का सुदर्शन दादा? का हो, मी त्याच्यासाठी विचारले होते की चेंबूर तुमच्यापासून दूर आहे का, असे तायडे साहेब म्हणतात बघा. आज आला होता. हो का दादा? इकडं पाऊस चालू आहे बघा. सुदर्शन दादा जय भीम, जय लहूजी, जय शिवराय साहेब म्हणतात बघा तायडे साहेब. सुदर्शन थोरात म्हणतात नाईस. अजून कुणी लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. कुठे गेले केवल दादा, शीतलताई, अरुण दादा कुठे गेले? अनिल दादा. तुम्ही कुठे राहता साहेब? सुदर्शन दादा म्हणतायत.
मी लाईक केले. सुदर्शन दादा म्हणतात ओके ओके दादा धन्यवाद. आणि तायडे साहेब म्हणतात मी मुंबईला. Okay okay, Mira road Tayde साहेब म्हणतायत. आणि सुदर्शन दादा म्हणतायत मुंबईला कुठे?